श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सूर्य हा राशीचक्रातील सर्वात महत्त्वाचा ग्रह मानला जातो. त्यामुळे सूर्याचे भ्रमण होताना प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले आणि वाईट परिणाम घडून येत असतात. त्यातच या महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये 2025मध्ये ग्रहांचा राजा सूर्याचे भ्रमण अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण हे भ्रमण धनुराशीत होणार आहे. सूर्य धनुराशीत प्रवेश करतो तेव्हा खरमास सुरू होतो आणि यावर्षी खरमास 16 डिसेंबर 2025 ते 14 जानेवारी 2026पर्यंत चालेल. गुरु राशीत सूर्याचे भ्रमण अशुभ मानले जाते, त्यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. 16 डिसेंबरपासून सूर्य हा धनुराशीत, त्यानंतर फक्त 4 दिवसांनी 20 डिसेंबर 2025 रोजी शुक्र आणि 29 डिसेंबर 2025 रोजी बुध धनुराशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे धनुराशीत सूर्य, बुध, शुक्र यांच्यात त्रिग्रही योग निर्माण होईल. ही युती जानेवारी 2026च्या सुरुवातीपर्यंत चालू राहील. त्यामुळे या दरम्यान 3 राशींच्या लोकांना खूप फायदा होऊ शकतो. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशीतील मंडळी शनीच्या साडेसातीच्या सावलीत आहेत, त्यामुळे हा काळ त्यांच्यासाठी खूप दिलासादायकसुद्धा ठरू शकतो. तुम्ही तुमची सर्व दुःखे आणि त्रास विसरून नवीन वर्षाचे स्वागत मोठ्या उत्साहाने कराल. तुम्हाला पैसे मिळतील आणि तुमच्या करिअरशी संबंधित काही चांगल्या बातम्यासुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला व्यवसायातही फायदा होईल. कामावर तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला पाठिंबा आणि प्रोत्साहन मिळेल. शिक्षण क्षेत्रातही मोठं यश मिळेल. कुटुंबाकडून मिळालेला पाठिंबा महत्त्वाचा ठरणार आहे. नोकरी बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळेल. तुमच्या वडिलांकडून आणि काकांकडून लाभ मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक विषयात रस निर्माण होईल, तसेच पुण्य लाभही मिळतील. आर्थिक बाबतीत तुमचे उत्पन्न वाढू शकते. नोकरीतील सक्रियता आणि व्यवस्थापन कौशल्याचा तुम्हाला फायदा होईल. काही महत्त्वाची कामे पूर्ण होतील. यानंतरची रास आहे सिंह. सिंह राशीच्या मंडळीवर शनीचा प्रभाव असतो. या महिन्यात धनुराशीत तयार होणारा त्रिग्रही योग या राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरू शकतो. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ, अडकलेले पैसे, भेटवस्तू किंवा एखादे सरप्राईजही मिळू शकते. मित्रांच्या मदतीने तुम्ही गुंतवणूक करण्यात यशस्वी व्हाल. नवीन वर्षाचे आगमन तुम्ही अगदी आनंदाने करणार आहात.
गमावलेले पैसे परत मिळणे शक्य होईल. करिअरमध्ये प्रगती, नवीन प्रकल्पांच्या संधी निर्माण होतील. प्रेमींच्या जीवनात सकारात्मक बदल होतील आणि कौटुंबिक जीवन आनंदी होईल. त्याचबरोबर मानसिक ताण कमी होतील, निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल. या काळात नशीब तुमच्या बाजूने राहील, ज्यामुळे नवीन योजना राबविण्यासाठी हा एक योग्य काळ ठरणार आहे. पुढची रास आहे कन्या. शुक्र राशीचा उदय कन्या राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती, नवीन करिअरच्या संधी मिळू शकतील. व्यावसायिकांना नफा, नवीन गुंतवणुकीच्या संधी, संपत्ती, अनपेक्षित नफा, प्रेम आणि सामाजिक जीवनात संतुलन राहील. त्याचबरोबर आरोग्य, मानसिक शांती सुधारेल. तुमचे कौशल्य आणि अनुभवाचा चांगला वापर करणे तुमच्यासाठी शुभ राहील. तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद फुलणार आहे. कौटुंबिक संबंध मजबूत होतील, तर घरातही शांती राहील. या व्यतिरिक्त आरोग्य सुधारेल, मानसिक ताण कमी होतील. या काळात महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक नियोजन करणे फायदेशीर ठरणार आहे. धार्मिक विषयात रस निर्माण होईल, तसंच पुण्यलाभही मिळतील. आर्थिक बाबतीत तुमचे उत्पन्न वाढू शकतील. नोकरीतही सक्रियता आणि व्यवस्थापन कौशल्याचा तुम्हाला फायदा होईल. काही महत्त्वाची कामं पूर्ण होतील. एखाद्याला पैसे दिले असतील तर ते परत मिळू शकतात. शिक्षण क्षेत्रातही तुमची कामगिरी सुधारेल. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.